आत्तापर्यंत भारतीय हवामान विभागाने जिल्हानिहाय किंवा तालुकानिहाय हवामानाचा अंदाज दिला आहे, पण आता गावनिहाय हवामानाचा अंदाज पण उपलब्ध आहे. त्यानुसार आपण बघणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील रोपळे बुद्रुक या गावाचा हवामानाचा अंदाज. यात आपण पुढील हा आठ दिवसांसाठी हवामानाचा अंदाज तसेच शेती सल्ला बघणार आहोत. दिनांक वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच तेवीस आणि चोवीस रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच पंचवीस आणि एकोणतीस दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच पंचवीस ते एकोणतीस दरम्यान पावसामध्ये घट होत जाण्याची शक्यता आहे. तसेच तापमान हे साधारण तेवीस पूर्णांक नऊ ते अठ्ठावीस पॉईंट सात डिग्री सेल्सिअस दरम्यान राहील. तसेच हवेतील आर्द्रता ही एकोणसत्तर पूर्णांक चार आणि चौऱ्याऐंशी पूर्णांक सहा टक्के इतकी राहण्याची शक्यता आहे. पावसानुसार शेतीचे नियोजन करण्यासाठी सल्ला आपण असा देऊ शकतो की साधारण तेवीस आणि चोवीस तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे त्या दरम्यान कोणतेही खत देण्याचे, फवारणीचे काम करू नये. तसेच तुमचे पीक काढणीला आले असेल तर तेवीस तारखेच्या आधीच काढून ते सुरक्षित जागी हलवण्याचे नियोजन करावे. तर याप्रमाणे आपल्या शेतीचे नियोजन करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा, शेतकरी बांधवांना शेअर करा आणि मला तुमच्या गावाचा हवामानाचा अंदाज हवा असल्यास कमेंटमध्ये टाईप करा. तुम्हाला तुमच्या गावाचा हवामानाचा अंदाज नक्की मिळेल. धन्यवाद.